नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. राज्यातील शेतकऱ्यांसाठी मोठी खुशखबर. शेतकरी बांधवांनो, आता महायुती सरकारचा निर्धार होय, या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया. आता शेतकऱ्यांच्या हितार्थ डिजिटल म्हणजे क्रांती घडवणारा मोठा निर्णय झालेला आहे. शेतकरी बांधवांनो, या ठिकाणी आपण स्क्रीनवरती पाहू शकता, राज्यातील शेतकरी व नागरिकांना आता त्यांच्या जमिनीशी संबंधित महत्त्वाची जे कागदपत्र आहेत, सातबारा उतारा आठ अ ई रेकॉर्ड थेट आता व्हॉट्सअपवर मिळणार आहे. हा एक महत्त्वपूर्ण शासन निर्णय झालेला आहे. राज्य शासनाच्या भूमी अभिलेख विभागाच्या माध्यमातून फक्त पंधरा रुपये शुल्क भरून ही सुविधा उपलब्ध होणार आहे. आता ही जी सुविधा आहे, एक ऑगस्ट दोन हजार पंचवीसपासून शेतकरी व नागरिकांना सेवेचा लाभ या ठिकाणी घेता येणार आहे. आता शेतकऱ्यांची वेळेची बचत या ठिकाणी होणार आहे. सर्व रेकॉर्ड आता त्यांच्या थेट व्हॉट्सअपवरती मिळणार आहे. भूमी अभिलेख विभागाचा हा एक महत्त्वपूर्ण शासन निर्णय झालेला आहे. लवकरच एक ऑगस्टपासून आता या सुविधेचा लाभ शेतकरी वर्गाला, नागरिकांना घेता येणार आहे. काही वेळा काय होतं, आपल्याला सी एस सी सेंटर किंवा तलाट्याकडे जावे लागते. आता तिकडे जाण्याची गरज नाही. थेट व्हॉट्सअपवरती आता ही सुविधा उपलब्ध होणार असल्यामुळे राज्यातील शेतकऱ्यांना या ठिकाणी मोठा फायदा होणार आहे. तर अशा प्रकारे राज्यातील शेतकऱ्यांसाठी ही एक अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आत्ताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.